नमस्कार, SK9 YEOLA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातम्या आहे नामको बँकेच्या निवडणुकीसंदर्भातली. नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी हक्क बजवावा असे आवाहन समीर समदडिया यांनी केले आहे. नाशिक जिल्ह्यात प्रतिष्ठेची बँक म्हणून परिचित असलेली नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेची पंचवार्षिक निवडणूक सुरू असून येवला येथील मतदान केंद्रावर पाच बूथद्वारे मतदान प्रक्रिया सुरू आहे. मात्र बँकेचे सभासद हे ग्रामीण भागातील व शहरी भागातील असल्यानं मतदानाला कमी प्रतिसाद मिळताना पाहायला मिळत आहे. या प्रसंगी प्रगती पॅनलचे प्रतिनिधी समीर समदडिया यांनी मतदारांनी जास्तीत जास्त म मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन केले आहे. दरम्यान एन्झुकेम हायस्कूल येथे शांततेत मतदान प्रक्रिया सुरू असून सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदान केले जाणार आहे. या प्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष समीर समदडिया, रितेश भूप, शिरुभाऊ दायमा, अतुल घटे, योगेश सोनवणे, तरंग गुजराती, नाना लहरे, गुड्डू शेठ जावळे, विजू शेठ श्रीश्रीमाळ, उमेश शेठ अट्टल, महेश लासुरे, सोयब गायकवाड, सिद्धेश अट्टल आदी पदाधिकारी उपस्थित होते. SK9 YEOLA NEWSसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
दोन हजार चोवीसच्या येवला नाशिक मर्चंट बँकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत आदरणीय श्रद्धास्थान हुकुमचंदजी बागमार, माजी आमदार वसंत भाऊ गीते, सोनकाका भंडारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रगती पॅनल निवडणूक लढवत आहे. येवला मतदान येवला येथे पाच बूथ असल्यामुळे सुरळीत मतदान चालू आहे आणि एकंदरीत असं वाटतं का प्रगती पॅनल प्रगती पॅनल बहुमताने निवडून येईल याची आम्हाला सर्वांना खात्री आहे.
नाशिक मर्चंट बँकेचं दोन हजार चोवीसचं मतदानाचं अ, चालू आहे कार्यक्रम आणि रविवार असल्यामुळे थोडं शांतता नाही, स्लो गतीने आहे, पण बऱ्यापैकी वीस पंचवीस टक्केपर्यंत मतदान चालू आहे आणि जवळपास पॅनलच्या हिशोबाने प्रगती पॅनल येण्याची शक्यता आम्हाला जास्त वाटते.
हुकमचंदजी बागमार मामा यांच्या विचाराने चालणारा प्रगती पॅनल यांच्या जवळपास एकवीसशे एकवीस जागा, दोन तर बिनविरोध झाल्या आहे, आज एकोणीस जागा निवडून येतील. आदरणीय वसंत मामा गीते, सोनलाल शेठ भंडारी यांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल यशो शिखराकडे चाललेला आहे. जनतेचा, मतदारांचा संपूर्ण विश्वास त्या दोघांवर आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व टीम या बँकेला प्रगतीच्या दिशेने घेऊन चालले आहे. म्हणूनच प्रगती पॅनलचा संपूर्ण विजय आज होणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच ऐंशी किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला.